नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण शेकडेवारी या टॉपिकमधील थोडेसे थोडेसे कन्फ्यूज करणारे जे काही प्रश्न असतात, गडबड करणारे, ते एकदम सोप्या पद्धतीने कोणत्याही पद्धतीचे सूत्र न वापरता एकदम सोप्या पद्धतीने आता आपण शिकणार आहोत. फक्त प्रश्न काय आहे तो पहा. काय म्हणते, ए ची किंमत म्हणजे एक एक वस्तू आहे, ए काय आहे वस्तू आहे, ए ची किंमत सुरुवातीला तीस टक्क्याने वाढली, नंतर वीस टक्क्याने वाढली, तर एकूण किमतीत किती टक्क्याने वाढली, एकूण किंमत किती टक्क्याने वाढली म्हणते ते. पहा, सगळ्यात मोठी चूक आपल्याकडून काय होते, काही काही मुलांना असं वाटतं की अरे यस काय सोपा प्रश्न आहे, तीस टक्क्याने पहिल्यांदा वाढली, नंतर वीस टक्क्याने वाढली, म्हणजे तीस आणि वीस पन्नास टक्क्याने वाढ झाली. शंभर टक्के ते चुकीचं असते, कारण सुरुवातीचे या दोघांचे बेरजे एवढं जे येणार उत्तर असतं ते शंभर टक्के चुकीचं असते. मग कसं पाहायचं, तर ही एक वस्तू आहे, ती वस्तू माहित नाही आपल्याला, तिची किंमतही सुरुवातीची माहित नाही आपल्याला. तर अशा वेळेस आपण असं म्हणू, ए ची मूळ किंमत असं म्हणू आपण, ए ची मूळ किंमत पहा, मूळ कि मूळ किंमत ए ची मूळ किंमत शंभर रुपये मानू आपण. किती रुपये मानू, शंभर रुपये. याच्यामध्ये सुरुवातीला किती टक्के वाढ होती या, तीस टक्के. हा तीस टक्के किती पैकी असतो, किती पैकी असतो, शंभर पैकी असतो, कारण टक्के हा शंभर पैकी असतो आणि म्हणून त्याची किंमत झाली मग एकशे तीस. नंतर किती टक्क्याने वाढते पहा, वीस टक्क्याने वाढते, वीस टक्के वाढ, याचा अर्थ त्याची किंमत झाली एकशे वीस. बघा याची मूळ किंमत किती आहे, शंभर, त्याच्यामध्ये झालेल्या वाढी ह्या लिहिली आपण. आता सध्याची किंमत करू आपण त्याची, सध्याची किंमत बरोबर, बघा सध्याची किंमत बरोबर किती टक्के वाढ झाली, तीस टक्के, मग तिची किंमत किती झाली, एकशे तीस. नंतर किती टक्के वाढ झाली, एकशे वीस, मग किती किंमत झाली, एकशे वीस भागिले शंभर. पहा छेदातले दोन शून्य, अंशात दोन शून्य, ते कॅन्सल करून टाकू आपण, एक दोन एक दोन, मग तेरा गुणिले बारा, तेरा गुणिले बारा काय गुणाकार येतोय बघा, बारा त्रिक छत्तीस, सहा हातचा लाला इथं तीन, बारा एके बारा, बारा आणि तीन किती झालं पंधरा. आता मग मला सांगा मूळ किंमत किती होती तुमची, मूळ किंमत त्या वस्तूची, ए या वस्तूची मूळ किंमत किती होती, शंभर. सध्याची किंमत किती आली, एकशे छप्पन. मग शंभर पेक्षा वाढली का कमी झाली, वाढली. कितीने वाढली, एकशे छप्पन झाली, म्हणजे आपण किती वाढ झाली ते तरी कळू. सुरुवातीला एवढं तरी कळालं की वाढली, पहिली शंभर होती अक्षय, आता एकशे छप्पन झाली म्हणजे वाढली. किती, एकशे छप्पन्न वजा शंभर बरोबर छप्पन टक्क्याने वाढली. किती टक्क्याने वाढली, छप्पन टक्क्याने वाढली. ओके, याच पद्धतीचा अजून एक थोडासा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, तो आपण लगेच पाहूया याच पद्धतीनं. ओके, पहा काय प्रश्न आहे? एका वस्तूची, माहित नाही ती वस्तू काय, एक वस्तू आहे, त्या वस्तूची किंमत पंचवीस टक्क्यांनी वाढली. पहा बरं का, सुरुवातीला किती टक्क्याने वाढली? पंचवीस टक्क्याने वाढली. नंतर त्यामुळे त्यामुळे म्हणजे एखाद्या वस्तूची किंमत वाढली की त्यामुळे परिणाम काय झाला पहा, त्या वस्तूचा खप, खप म्हणजे विक्री, खप म्हणजे विक्री वीस टक्क्याने कमी झाली. म्हणजे एखाद्या वस्तूची किंमत वाढवल्यामुळे त्याची खप काय झाली, विक्री काय झाली, कमी झाली. पण टक्क्यामध्ये किती टक्क्याने? वीस टक्क्याने. तर काय म्हणते, उत्पन्नावर काय परिणाम होईल, म्हणजे त्याचा अर्थ बाबा घट होईल का वाढ होईल. उत्पन्नावर काय परिणाम होईल त्याचा अर्थ काय होतो, नक्की वाढ होती का घट होते. मग आपण बघूया, आता सुद्धा ते एक वस्तू जी आहे त्या वस्तूची किंमत अजिबात माहित नाही, म्हणून तिची सुद्धा तिची सुद्धा मूळ किंमत आपण काय करूया, शंभर रुपये मानूया. त्या वस्तूची मूळ किंमत सुद्धा किती मानूया, शंभर रुपये मानू. किती टक्के वाढ होती बघा बरं, पंचवीस टक्के, टक्के टक्के शंभर पैकी, मग पंचवीस टक्के वाढ, पंचवीस टक्के वाढ म्हणजे झाले किती, एकशे पंचवीस. क्लिअर? पंचवीस टक्के वाढ, शंभरावरची पंचवीस टक्के वाढ म्हणजे झाले एकशे पंचवीस. परत वीस टक्के वीस टक्के काय होते बघा, कमी झाली, वीस टक्के कमी. वाढ म्हणलं की शंभरामध्ये प्लस, कमी म्हणलं की शंभरातून मायनस. मग शंभर वजा वीस किती झाली, ऐंशी झाली. बघा बरं का, ही मूळ किंमत आहे कुठली, शंभर रुपये. आता आपण त्याची सध्याची किंमत काढू. सध्याची किंमत बरोबर किती वाढली, एकशे वाढल्यावर किती झाली, एकशे पंचवीस. कमी झाल्यावर किती झाली, ऐंशी गुणिले एकशे पंचवीस गुणिले ऐंशी भागिले किती, शंभर. आता लगेच कळते आपल्याला, सोप्या किमती आहेत, पंचवीसच्या पटीतल्या आहेत, आपण त्याला भाग देऊ शकतो, पंचवीसचा सोपा पाढा आहे. काय होईल बघा, पंचवीस चोक शंभर, पहा पंचवीस चोक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. बघा पंचवीस चोक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. थोडं पुढे घेऊ, गडबड व्हायला नको आपली. पाच गुणिले ऐंशी भागिले भागिले चार. आता चारने पलीकडे भाग जातोय ऐंशीला, काय होते बघा बरं, चार एक चार, चार दुने आठ, इथं वीस वरचा शून्य खालचा शून्य वरती तसाच. मग पहा काय झालं, पाच गुणिले वीस बरोबर शंभर. पहिली किंमत काय होती, मूळ किंमत शंभर. आताची देखील काय आली, शंभर. दोन्ही किमती समान आल्या. दोन्ही किमती कशा आल्या बघा, इथे लिहितो मी, दोन्ही किमती समान आल्या, समान. मग शंभर वजा शंभर म्हणजे आलं शून्य. म्हणजे आपल्या ऑप्शन मध्ये काय आहे बघा, ऑप्शन मध्ये काय आहे बघा, मग त्याच्यानुसार शून्य आहे का काय बघू आपण. काय म्हणते, पाच टक्के वाढ, वाढ झाली आपल्याकडे अजिबात नाही. परत पाच टक्के घट अजिबात नाहीये. दोन पॉईंट पाच टक्के वाढ अजिबात नाहीये. फरक पडणार नाही, शंभर टक्के बरोबर आहे का? पहिली किंमत शंभर, आताची देखील शंभर, शून्य फरक पडला म्हणजे फरक पडणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने असे एक्सप्लेन करता येईल. ओके, धन्यवाद.